सध्या तीव्र उन्हाच्या झळा सर्वत्र बसत आहे. डोंगरावरील माळरानावरील गवत पूर्णतः सुकलेले आहेत. अशातच असंख्य ठिकाणी काही जण खोडसाळपणा म्हणून विडी काडीच्या नादात हे रान पेटवत आहे. यामुळे परिसरात वास्तव्यास असणाऱ्या नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण होत आहे. अशीच काहीशी घटना बारागाव पिंपरी रोडवरील खिंडीजवळ घडली आहे. मंगळवार दिनांक सोळा मार्च रोजीच्या सकाळी सिन्नर बारागाव पिंपरी रस्त्यावरील खिंडीजवळील डोंगराला कुणी अज्ञात व्यक्तीने विडी काडीच्या नादात म्हणा की खोडसाळपणात आग लावली. ही आग क्षणातच रौद्र रूप धारण करून वणवा तयार झाला. परिसरात वास्तव्यास असणारे काही शेतकरी यांनी विझवण्याचा प्रयत्न सुरू केला, मात्र आग आटोक्यात येत नव्हती. आगीने तेवढ्या वेळात सर्व होत्याचे नव्हते केले. तरीही येथील काहींनी जीवाची पर्वा न करता आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न करून आग विझवण्यात यश मिळवले. मात्र सध्या असले प्रकार मोठ्या प्रमाणावर वाढले असून आपल्या खोडसाळपणामुळे कोणाच्या तरी जीवावर बेतणारा प्रसंग येऊ शकतो हा विचार होणे आता गरजेचे झाले आहे. S C N news साठी अक्षय गायकवाड.